नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे जो महामार्ग आहे पुणे मुंबईचा, त्या ठिकाणी असणारे निलय सोसायटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एका निवासस्थानी गणपती बसलेला आपण पाहू शकता. अतिशय छान असं सजावट केलेली आहे. आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. नक्की सजावट कशी आहे आणि काही भूतकाळातल्या आठवणी असतात. गणपती म्हटलं तर कुठेतरी आपलं आपण ज्यावेळेस आठवण घेतो किंवा पहिला गणपती आपण केव्हा बसवला होता आणि ती भूतकाळातली आठवणी आपल्याला मनाला अतिशय सुखद अशी आठवण असते. तीच आठवण आपण एक जागे करण्याचा आत्ता प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही घरातील नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आत्ताची सजावट आपण पाहत आहे ती तळेगाव दाभाडे या ठिकाणी असणार आहे. निलय सोसायटी या निवासस्थानी आहेत. आपल्यासोबत जे नागरिक त्यांच्याशी आपण संवाद करूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव सुरेखा देवेंद्र रावण. मी निलया सोसायटीमध्ये राहते. आम्ही आता गणपती बसवला आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि माझे सुनेचा खूप सहभाग आहे ह्याच्यामध्ये. आणि 2018 सालापासून माझी सून आणि माझा मुलगा गणपती बसवतो.
मूळ गाव तुमचं कोणतं आहे आणि त्यावेळेस गणपती कोणत्या साली बसवला होता, काय सांगाल आपण?
माझं मूळ गाव मुंबईचं आहे आणि मी 1990 साली गणपती बसवायला लागले.
बरं.
त्याच्यानंतर मी जवळजवळ 2009 पर्यंत मी फक्त गणपती बसवायची. 2009ला माझ्या मुलाचं लग्न झालं आणि मी गौरी पण बसवायला लागली. मग माझा मुलगा आणि सून मुंबईला यायचे, गणपती गौरी बसवायचे आणि 2018 सालापर्यंत ते माझ्याकडेच यायचे आणि 8-8, 10-10 दिवस राहून मला खूप मदत करायची. आणि नंतर मग एक दिवस मी म्हटलं त्याला, अरे मी गणपती बुक करायला चालले. तर मला म्हटलं, आई मी बसवू का गं गणपती? मला खूप आनंद झाला आणि मी माझ्या मुलाला म्हटलं, तू गणपती बसव. मला खूप आनंद झाला की माझ्या मुलाने स्वतःहून मागून घेतलं की आई मी गणपती बसवतो.
आपलं मूळ गाव कोणतं आहे? म्हणजे त्यावेळेस आता गणपती गावाला असतात, आता फक्त तळेगाव दाभाडे या ठिकाणी असतात.
गावाला. हां.
मूळ गाव कोणतं आहे आपलं?
आमचं मूळ गाव दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अतिशय छान अशी सजावट तर आपण आपल्या निवासस्थानी केलेली आहे, परंतु या सजावटीमागं नक्की काय रहस्य असतं? म्हणजे नक्की तुमची संकल्पना असती का आपल्या घरातील कोणत्या व्यक्तीची असती, काय सांगाल आपण?
सर, आम्ही 2018 पासून आम्ही गणपती बसवतोय, पण याची पूर्ण तयारी मी माझ्या सासूबाईंकडनं करायला शिकले. म्हणजे त्यांना खूप आवड आहे, म्हणजे खरेदी करण्यापासून सगळं ते आम्हाला सांगत असतात, मी हे घेते, ते घेते, असं करूया, तसं करूया. म्हणजे खूप प्रेरणा मिळाली मला त्यांच्याकडून. आणि मग आम्ही सगळे एकत्र येऊन ही सजावट करतो आणि आमचा गणपतीचा छान उत्सव आम्ही करतो.
किती दिवस असतो गणपती आपल्याकडे?
आमचा गणपती गौरीपर्यंत 7 दिवसाचा असतो.
बरं, आता गावाकडचे समजा एक आठवण तुम्हाला काय सांगता, तुमच्या माहेरी गणपती कसा होता आणि ह्या ठिकाणी समजा मिस्टरांकडे आल्यानंतर आता तुम्ही साहजिकच एवढी छान सजावट केली, पण काही भूतकाळातली आठवण तुम्हाला इथे सांगता येतील का? की गावाकडे तुमच्या माहेरी कसा होता आणि या ठिकाणी सासूबाईंचा तुम्हाला आशीर्वाद आहे, त्यांचं मार्गदर्शन नेहमी असतं, तर त्यांच्याकडनं कसं भेटतं किंवा घरचं वातावरण कसं होतं?
माझ्या घरचं वातावरण तर सासरचं एकदम फ्रँकली आहे. म्हणजे आम्ही काही करायचं म्हटलं तरी आम्हाला पूर्ण सपोर्ट असतो माझ्या सासू सासऱ्यांचा, मिस्टरांचा. आणि गावाकडचं म्हणाल तर गावाकडे एवढं नसतं काही, पण मुंबईला असल्यामुळं किंवा हे पुण्या साईडला असल्यामुळं आम्हाला खूप छान काही गोष्टी शिकायला मिळाल्या की कसं काय करायचं, कसं आरास करायची, वेगळं काहीतरी करता येईल आपल्याला, असं आम्हाला सगळं कळालं त्याच्यातून.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपल्या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान झालेत, तुमचे आईवडीलसुद्धा गावाकडनं या ठिकाणी आलेले आहेत, तर नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल, काय वाटतंय नक्की?
गणपती बाप्पा बसल्यावर घरामध्ये एक वेगळाच आनंद असतो आणि आपल्याला 7 दिवस जे आपल्या घरी गणपती आलेले असतात त्याचा आनंद आपल्याला कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रमंडळीबरोबर साजरा करता येतो. त्यानिमित्तानं सगळे आपल्या घरी येतात, आपले मित्रमंडळी आपल्याला भेटतात, आपले कुटुंब आपल्याबरोबर असतं. आता आमचे आईवडील मुंबईला राहण्यास असून ते 8 दिवस माझ्याकडे राहायला येतात गणपतीमध्ये आणि ते पण ते गणपती बाप्पाचा आनंद घेतात, इकडे राहून सण साजरा करतात.
त्यावेळेसचं वातावरण वेगळंच असतं, म्हणजे आईवडील आपल्या घरी आलेत, आता गणपती बाप्पा ठीक आहे 8 दिवस असतात, परंतु 8 दिवसात गणपती बाप्पाबरोबर आपले घरचे सुद्धा आपल्यासोबत असतात, याचा एक आनंद वेगळाच असतो.
हो. हो, ह्याचा आनंद वेगळा असतो. सगळ्या कुटुंबाबरोबर आपल्याला सण साजरा करता येतो, हाच आपल्याला महत्त्वाचा वाटतं.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चांगलं.